शासकीय कारभारामध्ये माहितीच्या अधिकारानेच पारदर्शकता प्रस्थापित होणार, माहिती अधिकार कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार शिवाजी राऊत यांचे प्रतिपादन. विधी सेवा प्राधिकरण सातारा यांच्या वतीने माहितीच्या अधिकाराची साक्षरता शासकीय यंत्रणांमध्ये रुजवण्याचे चाललेले प्रयत्न हे लोकशाही सक्षमीकरणाचा प्रयत्न असून यातूनच पारदर्शकता, गतिमानता आणि जाबदायित्व ही मूल्य प्रशासनामध्ये रुजू शकतात. त्यासाठी विधी सेवा प्राधिकरणाच्या कायदा साक्षरता चळवळीला गतिमान करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन माहिती अधिकार चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते शिवाजी राऊत यांनी केले. सातारा जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण विभागासाठी आयोजित केलेल्या माहितीचा अधिकार कायदा साक्षरता या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी विधी सेवा सचिव श्रीमती नीनाजी बेदरकर या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून विचार मंचावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी निलेश घुले हे उपस्थित होते. श्री राऊत यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की या देशातील गरिबांच्या घामाचा पैसा वाचवणं आणि तो कल्याणकारी योजनांसाठी वापरणं, विशेष म्हणजे वापरायला लावणं यासाठी माहितीचा अधिकार कायदा आहे. हा कायदा कोणाला भीती दाखवणं, ब्लॅकमेल करणं, अनाठायी त्रास देणं अशा हेतूने कोणीही वापरू नये. हा कायदा निर्भयतेचा, सत्यतेचा आहे, लोकशाही सक्षमीकरणाकरता आहे. या कायद्याचा सदुपयोग करावा असेही त्यांनी सांगितले.
राज्य सरकारकडे गेलो, ते वीज उत्पादन करतायत, MSEB विकतायत आणि उद्योजक करच भरत नाहीत. लोकायुक्तपर्यंत गेलो आणि गारळे साहेब उप मुख्य कार्यकारी अधिकारी असताना वाणिज्य वापराचा प्रति टॉवर 25,000 रुपये वाणिज्य कर आज सातारा जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात सगळीकडे संकलित होतो. माहितीचा अधिकार हा शासनाचा सक्षमीकरणाचा अधिकार. यातल्या यशकथा मी सांगितलं तर तुम्ही म्हणाल स्वतःची तो करी स्तुती तो एक महामूर्ख, ते रामदासांनी सांगून ठेवले, ते माझ्या नशिबी यायचं. तर मी काय रामदासांच्या तिकडे जाणार नाही. मला स्तुतीही करायची नाही, पण तुम्हाला मात्र गतिमान करायचं. मी कलम 11चा 2चा वापर कसा करायचा मी कळवलं जनमाहिती अधिकाऱ्याला, माझी त्रयस्थ पक्षाची माहिती यांना देऊ नका. पण मी जेव्हा ते कळवतो ते उत्तर जेव्हा जनमाहिती अधिकाऱ्याला येतं तेव्हा जनमाहिती अधिकाऱ्यांनी अर्जदाराला कळवायचं आहे की त्रयस्थ पक्ष अमुक अमुक यांनी कलम 11(1) नुसार त्यांना विचारणा केली असता त्यांनी कलम 11(2) नुसार आम्हाला लेखी कळवले आहे की त्रयस्थ पक्षाची त्यांची माहिती उघड करण्यास त्यांचा नकार आहे. सबब तुम्हाला माहिती पुरवता येत नाही, तुमचा अर्ज निकाली काढण्यात येत आहे. एवढी अनुपालनाची प्रक्रिया आज सर्व आस्थापनामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी चांगल्या प्रकारे करावी. मला सर्वांना काळजीपूर्वक एक सांगायचं आहे, आस्थापनेमधले काही मित्र काही मित्रांच्या बद्दल कलम त्रयस्थ पक्षाला माहिती मागायला सांगतात, बाहेरच्या नागरिकांना माहिती मागायला सांगतात, आपल्या आस्थापनेतली माहिती मागायला सांगतात. कृपया आपली आस्थापना ही जर बुलंद ठेवायची असेल, खिळखिळ करू द्यायची नसेल तर आस्थापनेतले कोणतेही संदर्भ बाहेर सडक सकाळीला खंडणी बहादरांना सांगू नका. आपल्या मिठाला जागा, आपल्या आस्थापनेला जागा, जिल्हा परिषदेची एकनिष्ठ राहा. कारण जिल्हा परिषदेचा या इतिहास असा आहे, एका एका माहितीच्या अधिकाराच्या कार्यकर्त्याचे 800 अर्ज आलेले आहेत. हा जिल्हा परिषदेचा इतिहास आहे आणि या अर्जदारांना माहिती पुरवा, निरीक्षणासाठी बोलवा, पण त्यांना गैरमार्गाचं आमिष दाखवून अर्ज निर्गत करू नका. अर्ज कायदेशीर निर्गत करा, तुम्ही कायदेशीर करीतच आहात, पण अपवादात्मक काही वेळेला भीतीपोटी अशा प्रकारच्या अपप्रवृत्तींना खत घालण्याचं, खतपाणी घालण्याचं काम अनेकांच्याकडून यापूर्वी मॅडम झालेलं आहे. आणि मला जिल्हा परिषदच्या सीओनी यशदाला on duty officer on duty 2007-8 मध्ये पाठवलं होतं. जिल्हा परिषदेचा एक माझ्याबद्दल प्रेमाचा आग्रह होता की तुम्ही राज्य सरकारकडे वर्ग व्हा. अशा जिल्हा परिषदेतल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या अंतकरणात माहितीच्या अधिकाराची लिटरसी, साक्षर जनता भूषण भारता, हे नुसतं महात्मा फुल्यांच्या गीतातलं साक्षर का होत नाही? सरकारी काम आणि 6 महिने थांब हे अजून मन का बदलत नाही? त्याचं कारण गतिमान प्रशासनाबद्दल जाबदायित्वाची भूमिका कर्मचाऱ्यांची प्रस्थापित होणं मनामध्ये, ती अनुपालनात येणं. मी मॉरल कमिटमेंट आहे माझ्या आस्थापनेला आणि माझ्या टेबलला आणि माझ्या कामाला. ही लिटरसी या कायद्यातून तुमच्या अंतकरणात पोहोचवणं एवढा हा या कायद्याचा हेतू आहे. या कायद्यामध्ये कलम 11 नावाचं एक कलम आहे, त्रयस्थ पक्षाची माहिती. कलम 11 म्हणजे त्रयस्थ पक्षाची माहिती. माझी माहिती अ ने मागितली तर ब ला मागितली, अ ने ब ला मागितली. ब हा जनमाहिती अधिकारी आहे, अ हा अर्जदार आहे आणि क हा मी त्रयस्थ पक्ष आहे. तर अ या अर्जदारा ब या जनमाहिती अधिकाऱ्याने मला विचारायचं आहे की क हे तुम्ही त्रयस्थ आहात, तुमची माहिती या अर्जदाराने मागितलेली आहे, ती कलम 11(1) चा पत्र द्या त्याला आणि असं कळवा, आपल्या सेवाविषयक अभिलेखाची अनुषंगिक व सर्व प्रकारची जातीचा दाखला असेल. ती चळवळ ही स्वातंत्र्याची चळवळ आहे, लोकशाहीला सक्षमीकरणाची चळवळ आहे. या देशातल्या गरिबाच्या घामाचा पैसा वाचवणं आणि तो कल्याणकारी योजनासाठी काटेकोर वापरणं, हे वापरायला लावण्यासाठी माहितीचा अधिकाराचा कायदा आहे. हा कायदा कोणाला भीती दाखवणं, ब्लॅकमेल करणं, अनाठायी त्रास देणं अशा हेतूने कुणीही वापरू नये, अशा हेतूने कुणीही वापरू नये. हा कायदा निर्भयतेचा, सत्यतेचा, सत्यमेव जयतेचं चिन्ह माझ्या टेबलावर खूप आवडतं ठेवायला, पण माझ्या अंतःकरणात सत्यमेव जयते जर नसेल तर त्या चिन्हाचा काय अर्थ आहे? मला भारताची लोकशाही स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेने सक्षम करायची असेल तर तुम्हीच ती सक्षम करणार आहात आणि ती करीत राहा आणि करावी. खरं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.